शेतकरी मित्रांनो, राम राम. Sandol cha shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नामदेव मुंडई तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आम्ही सोयाबीनच्या बियाला बीज प्रक्रिया करून घेत आहोत. तर बीज प्रक्रिया करण्याचे महत्त्वाचे फायदे काय आहेत, त्याचे 3-4 महत्त्वाचे फायदे आहेत. ते फायदे कोणते आहेत, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करण्याचा पहिला फायदा कोणता? तर पहिला फायदा हे आहे की आपण कीटकनाशक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केलो आणि पेरणी किंवा लागवड केलो तर जमिनीमध्ये टाकलेले बीज हे त्या बियाला कीड किंवा बुरशी चढत नाही आणि ते टाकलेलं बी कुजत नाही. हा सर्वात महत्त्वाचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा कोणता आहे? तर बीज प्रक्रिया केलेलं बी आपण पेरलो किंवा लागवड केलो तर जास्त पावसामुळं ते बी जमिनीत टाकलेलं कुजत नाही. हे दुसरा फायदा आहे. तिसरा फायदा काय आहे? तर तिसरा फायदा हे आहे की जमिनीत टाकलेल्या बियाची कूज न झाल्यामुळं एकसमान उगवण क्षमता वाढणार आहे. उगवण क्षमता ही समान होणार आहे, मागे पुढे होणार नाही. ही तिसरा फायदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं 2-3 फायदे आहेत. ह्याच्यापायी बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कोणत्या कीटकनाशकाची बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केली पाहिजेत? तर आम्ही जी ही करलेला वाज तर स्प्रिंट ह्या बुरशीनाशकाची आज आम्ही बीज प्रक्रिया करलेला. तर ह्या बुरशीनाशकाला पाण्यात टाकून लावायची गरज नाही. उगाच सोयाबीनवर शिपडायचं आणि हातानं खालीवरी केलं की हे ऑटोमॅटिक बुरशीनाशक सोयाबीनला चिटकत आहे. ह्याला पाण्याची अजिबात गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्प्रिंट नावाचं बुरशीनाशक मिळालं तर तुम्ही करा, किंवा दुसरं कोणतं कीटकनाशक बुरशीनाशक भरपूर बाजारामध्ये आहेत जे तुम्हाला अवेलेबल होतंय मिळतंय, त्याची तुम्ही बीज प्रक्रिया करा. हेच करा असं आपलं म्हणणं नाही, पण बीज प्रक्रिया तुम्ही करा हे महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.